नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या आपण बांबोड्याच्या पुढं आलेलो आहे, मलकापूर बांबोड्याच्या पुढं कोल्हापूरहून, आणि मामाची फॅमिली मामाच्या गावावरून कोकरूडमध्ये येऊन थांबलेली आहे. तर आता आपण कोकरूडपासून एक जवळ 10 ते 15 किलोमीटर लांब आहे. तर तिथे गेल्यानंतर आपण त्यांना जाऊन भेटूया, तुम्हाला दाखवतो. चला, कुठं आलोय आता आपण?
कोकरूडमध्ये आलोय.
तर मित्रांनो, सध्या आता आपण कोकरूडमध्ये येऊन पोहोचलेलो आहे आणि मामा इकडून येऊन थांबलेला आहे. कुठे गेला हा? इथं मागच्या साईडला थांबलेला आहे, त्याच्या गावावरून कुंडलवाडीवरून येऊन मामा आता येऊन थांबलेला आहे. तर मामाची प्रतिक्रिया घेऊया आपण. किती वेळ झाला येऊन थांबलाय? प्लॅनिंग नाही, थांबा मी सांगतो पहिला.
आम्ही
प्लॅनिंग असं होतं की आम्ही पहिला येऊन पोहोचायचं आणि मामा मागणं येणार, पण झालं असं की रत्नागिरी कोल्हापूर रत्नागिरी हायवेचं काम चालू असल्यामुळे आम्हीच एक तास लेट झालो. मामा एक तास अगोदर येऊन थांबलाय. तर मामा इथे एक तास काय केलं त्याच्यावर माहिती घेऊया.
आता आम्ही आलेलो आहे कोकरूड गावामध्ये. आमचं असं ठरलं होतं वेळेवर पोहोचायचं, का तर आमचा रस्ता थोडासा खराब आहे. यांची गाडी इम्पोर्टेड आहे, आमची गाडी जरा साधी आहे. बघा ओमनी आणली आम्ही, का तर गॅस्किट आहे.
कसं वाटलं
अतिशय उत्कृष्ट असा प्रवास आहे.
प्रवास? अजून पूर्ण व्हायचा अजून पुढे.
इथून मागे जाण्याचा विचार आहे आमचा.
आणि चालूच आहे.
हा, आता पुढं. आणि ही गाडी का आणली?
त्याच्यात आपलं भरपूर साहित्य, आमचं जेवणाचं साहित्य बसतंय त्यात.
ना ना, हे सगळं खोटं आहे, गॅस्किट आहे म्हणून आणली.
15 मिनिटात आम्ही माघारी फिरण्याचा विचार करणार होतो. ह्यांचं 20 वर्ष झालं असंच लेटच येणं आहे आणि आम्ही लवकर येऊन थांबतोय. बरं चला, असं ते झालं ते झालंय, खर्च ह्यांनी दिलाय त्यामुळे आम्हाला मान्य आहे.
चला ओके, भेटूया आता, पुढचा प्रवास दाखवतो. तर मित्रांनो, हा आमचा तुम्ही ट्रिपचा ग्रुप बघू शकताय. सगळ्यांनी हाय करा. पूर्ण ग्रुप बघू शकता तुम्ही. तुम्ही मागे बघू शकताय, हा कराड रत्नागिरी हायवे आहे आणि शेडगेवाडीहून कोकरूडहून शेडगेवाडीवर येऊन पुढे येऊन आम्ही या ठिकाणी डाव्या हाताला एक फाटा आहे वरच्या साईडला, जो पाचगणी इथं बोर्ड पण आहे, त्या बोर्डापासून आता आपण वर जाणार आहे प्रवास.
नमस्ते, मुआज पठाणच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व मित्रांचं स्वागत आहे. आणि संडे वन डे ट्रिपचं आम्ही नियोजन केलं. या नियोजनचे नियोजन करणारे आमचे भाचे मुआज पठाण, ट्रिपचा पूर्ण खर्च उचलणारे आमचे फायनान्सर मनसूर पठाण बाबा. तर मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की एन्जॉय करा, आनंद घ्या.
<laughs>
तर मागं बघितलं तर पूर्ण डोंगर हिरवेगार आणि गार गार वाटत आहे. इथं वातावरण तर असं मस्त वाटत आहे, थंड हवा इथे येत आहे.
मित्रांनो, सध्या आता आपण गुढे पाचगणी या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहे आणि अक्षरशः तुम्ही माझ्या मागे नजारा बघू शकताय. प्रत्यक्ष मुन्नारचं फिलिंग येतंय केरलाचं. मित्रांनो, सध्या तुम्हाला हे ठिकाण मी संपूर्ण दाखवलेलं आहे आणि या ठिकाणी जे शॉर्ट पण तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत मी. तर मामांच्याकडून आपण इथली या ठिकाणाबद्दल प्रतिक्रिया घेऊया. कसा वाटला तुम्हाला हा ठिकाण?
हा ठिकाण अतिशय सुंदर, देखणा आणि निसर्गरम्य ठिकाण आहे.
पुढं पवनचक्क्यांच्या जवळ एक स्पॉट आहे, तिथं जाऊन तुम्हाला मी आता तिथला सीन दाखवतो. हा तुम्हाला सीन दाखवलेला आहे मी. ऍक्च्युली हे तुम्हाला आपल्या सांगली जिल्ह्यात आहे याचा विश्वासच होणार नाही, असं हे ठिकाण आहे. तर पुढे जाऊया, तुम्हाला दाखवूया. मी ऍक्च्युली बाहेर बोलणार होतो, पण बाहेर इतकं वारं आहे की मी बोलू नाही शकत, म्हणून गाडीत बसून बोलत आहे. बाहेर गेल्यानंतर तुम्हाला मी बाहेरचा सीन दाखवतो. मित्रांनो, इथं एक खूप मोठी पवनचक्की आहे, तुम्ही बघू शकता पाठीमागं. या पवनचक्कीच्या खालच्या साईडला म्हणजे जवळ इथं आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहे. आता सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि आता इथून नाश्ता करून आम्ही पुढे जाऊन जेवण बनवणार आहे चांदोलीला जाऊन. ते दुसऱ्या भागामध्ये दाखवतो तुम्हाला मी पार्ट 2 मध्ये. तर stay tuned for part 2. आणि इथून नाश्ता करून आता आम्ही पुढे निघणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आम्ही नाश्त्यासाठी आफ्रिकन पोटॅटो आणि इटालियन वाटाणा आणलेला आहे प्लेटमध्ये.
हे देशी वाटाणा आहे, हे देशी बटाटो आहे आणि हे चपाती आहे. हे सगळे देशी आहे. देशी माणसं, देशी जेवण.
भावा, इथे एवढी थंडी वाजण्याचं कारण काय?
आता इथं सगळीकडे फिरून मला असं काय आलं की इथं कोणीतरी फॅन चालू करून गेले, म्हणून इथं थंडी जास्त वाजायला लागल्या, असं मला काय आलं.
शाबास.
खरंच.
संपूर्ण गुढे पाचगणी हे ठिकाण आणि इथला सभोवतालचा परिसर दाखवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो अवश्य कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि याचा पुढचा पार्ट 2 चांदोलीचा जो व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला आता लवकरच युट्यूबला टाकणार आहे आणि तो पार्ट बघा, तुम्हाला तो पण दाखवतो.